भिवंडी लोकसभेचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार सुरेश उर्फ बाळ्या मामा म्हात्रे यांनी मुरबाडमध्ये पत्रकारांशी संवाद साधत विविध विषयांवरती चर्चा करीत असताना माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या हलगर्जीपणामुळे मुरबाडची रेल्वे रखडली असल्याचा आरोप केला आहे.
काय नेमकं आज येण्याचं प्रयोजन आहे?
नाही, मधल्या काळात मी तीन चार महिने नाही आलो, तीन महिने तरी आलो नाही. <clears throat> प्रकृती अस्वस्थमुळे मी येऊ शकलो नाही. परंतु बऱ्याच दिवसानंतर आज बदलापूरला देखील गेलो होतो. मुरबाडात जी काही कामं असतील, सर्वसामान्य नागरिकांची, कार्यकर्त्यांची जी कामं असतील, त्या कामांसंदर्भात जनता दरबार बोलणार नाही, परंतु त्या कामांसंदर्भात मार्ग काढण्यासाठी किंवा समस्या सोडवण्यासाठी आज मी इथं आलो आहे.
शेतकऱ्यांचं शेतकरी सध्या खूप संकटात आहे. आपली काय शेतकऱ्यांच्या बाबतीत भूमिका असणार?
मी ज्यावेळेस हे सगळं झालं त्याच वेळेस मी कलेक्टर साहेबांना पत्र लिहिलं होतं. बऱ्याच शेतकऱ्यांनी मागणी केली सरसकटची, परंतु सरसकटमध्ये अडचण अशी होती की सरसकट जर केलं तर परत मग धान खरेदी करता येणार नाही, अशा प्रकारच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. तर मग दोन्ही ह्याच्यातून एक काय तर त्यांनी मान्य केलं की पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के नुकसान झालेलं आहे आणि तेवढं नुकसान आपण भरून देऊ. मी त्या दिवशी शहापूरला देखील स्वतः शेतावर गेलो होतो, बांधावर गेलो होतो, बघितलं, खूप वाईट परिस्थिती आहे, सगळ्याकडे सारखीच आहे. शहापूर, भिवंडी, मुरबाड, कल्याण ग्रामीण, अंबरनाथ जेवढा माझा मतदारसंघ आहे या मतदारसंघाव्यतिरिक्त देखील सगळीकडे खूप वाईट अवस्था आहे. यावेळेस शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालेलं आहे आणि जवळजवळ सगळे पंचनामे देखील झालेले आहेत. आता मी बी डी ओंशी देखील बोललो, तहसीलदारांशी देखील बोललो, त्यांनी सांगितलं दोन दिवसात सगळे पंचनामे हे आम्ही सादर करतो, कंप्लीट पंचनाम्याचं काम हे पूर्ण करतो दोन
विधानसभा निवडणूक ते आत्ता आलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था याच्यामध्ये आपला जो सहभाग मुरबाडमध्ये दिसतोय त्यामुळे पक्षावर लोकांची नाराजी व्यक्त होते.
बघा, मुरबाडचा जो रेल्वेचा विषय आहे तो सगळ्यात जास्त मी लावून धरलेला आहे.
हं.
आणि जरी मी मुरबाडमध्ये वेळ कमी दिला तीन महिन्यात, हेही सांगतो की प्रकृती अस्वस्थमुळे मी वेळ कमी दिला, परंतु मुरबाड रेल्वेचा फॉलोअप हा माझा कंटिन्यू चालू आहे. आणि हेही सांगतो, कमीत कमी चार वेळा मी रेल्वे मंत्री महोदयांना, अश्विनी वैष्णव साहेबांना भेटलेलो आहे. आणि हेही सांगतो का हे कुठल्याही परिस्थितीत काम आपण करून घेणार. फक्त आता विषय अटकले तेराशे करोडचा जो विषय आहे, फिफ्टी पर्सेंट राज्य सरकारने करावे, पन्नास टक्के केंद्र सरकारने करावे, इथपर्यंत विषय आलेला आहे. मागच्या पंधरा दिवसापूर्वी, दिवाळीच्या पंधरा दिवस अगोदर मी स्वतः मुख्यमंत्री महोदयांची भेट घेतली आणि मुख्यमंत्री महोदयांनी देखील काय गोष्ट कानावर घातली. त्यांनी देखील सांगितलं की दिवाळीनंतर मी स्वतः केंद्रीय मंत्री महोदयांशी बोलतो आणि याच्यातला आपण मार्ग काढू.
मामा, आता नुकताच ना
पन्नास टक्के राज्य सरकारचा विषय जो आहे तो अजित पवार अ, अर्थमंत्री मागे असतानाही झालेला होता आणि अ,
पण तो दिला नव्हता हो, अजूनही दिला नाही. विषय पन्नास टक्के हे विषय नाही आहे, पन्नास टक्के देणे आहे असा तो विषय आहे. आणि आत्ता राज्य सरकार त्याच्याविषयी, म्हणजे मी जेव्हा दिवाळीच्या पंधरा दिवस अगोदर मुख्यमंत्री महोदयांना भेटलो, मुख्यमंत्री महोदय त्याच्याविषयी पॉझिटिव्ह आहेत आणि मला त्यांनी स्वतः सांगितलं की ठीक आहे, दिवाळीनंतर, म्हणजे आता मी बघेन पुढच्या आठवड्यात आठ दहा दिवसात मला जेव्हाही वेळ भेटेल, कारण मला हे ही वेळ किंवा त्यांची मीटिंग ही जे आमचं अधिवेशन असेल अधिवेशनाच्या अगोदर घ्यायचं आहे, जेणेकरून अधिवेशनात तुम्हाला ते बोलता आलं पाहिजे आणि पुन्हा तिथून केंद्रीय मंत्री महोदयांशी त्यांना संपर्क करून देता आला पाहिजे. श्रीकांत शिंदे साहेब हे सत्ताधारी पक्षाचे आहे, मी विरोधी पक्षाचा आहे. विरोधी पक्षाचा असल्यामुळे त्याला धार कमी असतो, परंतु सत्ताधारी पक्षाचे जर बोलले तर याच्यापेक्षा चांगली गोष्ट काय? कारण हे काम एकटं बाळ्यामामाचं किंवा तुमचं आमचं थोडं आहे, हे काम सगळ्यांचं आहे ना. तर त्याच्यामुळे त्यांनी तसा शब्द दिला असेल तर अत्युत्तम. आपण त्यांनाही सोबत मी घेईन, त्यांनाही मी चर्चा करेन त्यांच्याशी, आणि ते जर करत असतील, कारण मीही तुम्हाला सांगतो बघा, नुसतंच राजकारण करणं मला आवडत नाही कुठल्याही कामात. जर ते करत असतील तर ते काम आणखी लवकर जलद गतीने होईल.
बरं मामा,
परंतु मीही माझी जी प्रोसिजर चालू आहे, मीही तुम्हाला सांगितलं का दिवाळीच्या पंधरा वीस दिवस अगोदर मी मुख्यमंत्री महोदयांना भेटलो, अश्विनी वैष्णव साहेबांना चार वेळा भेटलो, माझाही सतत पाठपुरावा चालू आहे. थोडीशी अडचण येतो मला, परंतु हेही सांगतो मी त्या गोष्टीचा पाठपुरावा सोडणार नाही. मी कुठल्याही परिस्थितीत हे काम करून घेईन.
मामा
आठशे चौसष्ट करोडमध्ये साडेसातशे करोड हे प्रोजेक्टसाठी होते, उर्वरित पैसे हे लँड ॲक्वायरसाठी होते. तर तेवढ्या पैशात लँड ॲक्वायर शक्य नव्हतं, तर लँड ॲक्वायरचीच कॉस्ट ही राज्य सरकार आणि रेल्वे मंत्रालय यांनी जेव्हा सर्वे केला तर तीच कॉस्ट तेराशे करोड रुपयांनी वाढले. तेराशे करोड जात नाही, ते आठशे चौसष्ट प्लस तेराशे करोड अशी ती कॉस्ट वाढलेली आहे.
म्हणजे विषय अजून रेल्वे मंत्र्याच्या हातातच आहे, रेल्वे मंत्रालयाच्या. कारण जर हजार कोटीच्या वर बजेट दिलं तर कॅबिनेटची.
हो हो अरे ॲक्च्युली तुम्हाला तिला गेलो ना तेव्हा त्यांनी ते बघितलं, त्यांनी मला सांगितलं की यार कोण था ये? मैं बोला ऐसे ऐसे साहब आपके ही सेंट्रल मिनिस्टर थे, अरे वो एक लेटर देते तो काम हो जाता. का? कारण ते केंद्रीय मंत्री होते, त्याच्यामुळे हे तेराशे करोड रुपये ते सहज मागू शकले असते, पण सात सात आठ आठ महिने ते त्यांना माहिती नाही.
म्हणजे कपिल पाटलांच्या निष्काळजीपणामुळे झालं किंवा दुर्लक्षितपणामुळे.
आता तुमच्या आमच्या तर नाही, त्यांच्याच झालं ना. आता उद्या जर एखाद गोष्ट मी फॉलोअप घेतो आणि जर फॉलोअप घेताना एखाद गोष्टीकडे मीच आठ आठ महिने बघत नाही आणि माझी जबाबदारी आहे ना हो, मार्च तीन मार्च दोन हजार एकोणीसला उद्घाटन पण केलं होतं ना कपिल पाटलांनी. उद्घाटन केलं होतं का नव्हतं केलं? तुम्ही बघितलं असेल ना. अरे मग तुम्ही सांगा ना. आणि या दोन हजार चोवीसला त्याला खरं म्हणजे संधी होती. सात महिने अगोदर जर त्यांनी लक्ष दिलं असतं, एक पत्र दिलं असतं, तेराशे करोड मंजूर झाले असते आणि शंभर टक्के श्रेय त्यांचं असतं. पण हा निष्काळजीपणा नाही तर काय?
तरी पण तेव्हा तुम्ही पाठपुरावा करतोय सध्या.
नाही, आता बघा, जेव्हा तुम्ही त्या जागेवर होते तेव्हा तुम्ही काय करू शकले नाही.
म्हणजे आम्हाला अजून शब्द देतात रेल्वे
अरे मी काय बोलतो, दहा वर्ष होते कपिल पाटील, दहा वर्ष सत्ताधारी पक्षाचे खासदार, अडीच वर्ष मंत्री. आणि तुमच्यासारख्या पत्रकारांना जर ही गोष्ट समजू नये ही दुर्भाग्याची गोष्ट आहे. पण तुम्ही आज पण सांगता कपिल पाटील शब्द देतो, अरे दहा वर्ष काय केलं मग?
आम्हाला समजतं हो, म्हणजे त्यांची थाप का म्हणावी?
अरे आता हे तुम्हीच बोलायला पाहिजे ना, तुम्हीच त्यांना सांगायला पाहिजे. अरे तुम्ही आज शब्द देता, मग दहा वर्ष काय केलं? दहा वर्षात का नाही केलं? मी तुम्हाला सांगतो ना, त्यांना सांगा ना, ऑगस्ट दोन हजार तेवीसला तो प्रस्ताव होता, ऑगस्ट दोन हजार तेवीसचा प्रस्ताव होता तो रेल्वे मंत्रालयाकडं.
बरोबर.
आपल्या पक्षातलेच अ, विधानसभेचे उमेदवार अ, आज थोडंसं त्यांची हे चालू आहे की बा पक्षांतराच्या विषयी चर्चा चालू आहे, त्याविषयी काय सांगा?
भाजपच्या वाटेत, भाजपच्या वाटेत.
नाही, अजून तसं काही कानावर नाही माझ्या, अजूनही ते पक्षातच आहेत, त्याच्यामुळं असं काही कानावर नाही. बाकी तुमच्या कानावर असेल तर तुम्ही मला सांगा.
आपण पाहतात life Asmita T V news, उमेद नव अस्तित्वाची.